तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करा. मित्रांनो, चाललोय आज संगमनेरला. तर संगमनेरला म्हणजे अकोल्याला पण काम आहे आणि संगमनेरला पण काम आहे. मग त्याच्यामुळं पहिलं अकोल्यामधलं काम करणार आहे आणि मग संगमनेरला जाणार आहे. तर काम असं का आपलं म्हणजे बोटीचं काम होतं, तर तो पंखा तुटलाय, तर ते साहित्य आणायला जायचं. तर मग बघू, अकोल्यात जर साहित्य भेटला तर मग संगमनेरला जायची गरजच येणार नाही, मग अकोल्यामध्येच आपलं काम होईल. पण मग ती सॉफ्ट भेटला पाहिजे आपल्याला. मग इथं जर भेटला तर मग जाऊ आता आपण. आणि तो कसा बनवायचे तो पण दाखवतो. आणि थोडा बँकेत पण काम होता. तर एकदम असं पाऊस उघडा आहे आणि आता शहरात आहे, शहरात आहे मी चाललोय, शहराचाच काम आहे म्हणजे वडीचा. आणि मला अकोल्याला जायचंच होता जरा काम बँकेत. आता इथं आपण आलोय विट्या घाटामध्ये, म्हणजे विटे गाव आहे. आम्ही या गावामुळे या घाटाला नाव आहे ना विटा घाटच म्हणलं जात आहे. तर एकदम दोन्ही साईडला रस्त्याच्या झाड आहेत मस्तपैकी. आणि आपल्याकडं म्हणजे वातावरण आहे नाही का, म्हणजे भुरभुर पाणी येत होतं, पण इकडं म्हणजे भुरभुर नाही आणि काहीच नाही. म्हणजे आपल्याकडं आणि इकडं जरा फरक राहतोय. आपल्या राजूरपासून वरण, राजूरपासून खालच्या बाजूला पूर्व साईडला म्हणजे पाऊस काहीच राहत नाही. आले असं रस्त्याने हळूहळू. आता आम्ही दोघं चालू होतो, तर तेवढंच आमच्या गाडीला मागून आहे ना या गाडीवाल्यानं मोकार जोरात धडक दिली. आम्ही घाबरलोच होतो, पण नंतर फिरून पाहिलं तर आमचाच माणूस आहे, चुलतेच ते. मग तरी म्हणला कोणा धडक दिली, कारण डायरेक्ट आवाज आला, पण गाडीला काहीच नाही झाला. <laughs> कुठे अकोल्याला चालाय का? आम्ही अकोल्याला चालय, पण मग संगमनेरला पण जाणार आहे नाही का? हा, चालू आहे का, चांगला रस्ता आहे आणि गाड्या नाही येत, त्याच्यामुळे आम्ही बरोबर चाललोय नाही का शेजारी शेजारी. आपल्याला जी साफ्टिंग घ्यायची होती तर ती साफ्टिंगच भेटली नाही, तर मग आता चालय संगमनेरला. तर उशीर बराच झालाय, चालू आता बँकेतलं काम झाला, पण म्हटलं आता डायरेक्ट संगमनेरला जावा. तर मग आता चालय संगमनेरला. बघा, आता पूर्ण म्हणजे अकोल्याच्या पुढे चाललोय, आता जवळजवळ सुगाव जवळ पोहोचलच. तर मग अकोल्यातला काही दाखवलाच नाही. तर मग परत काही काम दुकानामध्ये होतं तेवढं तिथे भेटला नाही. मग डायरेक्ट बँकेत गेलो, डायरेक्ट इकडे आलो, कारण घाई घाईतच होतं.
तर आता आलोय संगमनेर बस स्टँडवर. मला जरा म्हणलं यावा जाऊन बस स्टँड कसा नवीन बनवेले, अजून आम्ही गेलोच नव्हतं. मग त्याच्यामुळं मग आलो होतो बस स्टँड पाहायला, कारण बऱ्याच दिवस झाले संगमनेर आणि घाणही पकी पडले बस स्टँडवर. तरी असं आहे बस स्टँड संगमनेरचा. तर आपल्याला नाही का गावामध्ये गेलं तर संगमनेर गावात हा जाऊ दे. तर ते ज्या दुकानात आपल्याला जायचं होतं त्या दुकानाचं नाही का तिथून शिफ्ट झालाय. आणि इकडं नवले मसनरी हे बघा हे दुकान आहे. तर इकडं तर बघू आता तो पंखा बनवून देतात का नाही या नवले मसनरीमध्ये. तर बघू आता त्यांना विचारून. तर बाबा पण नाही का हा सापड घेईल 28 mmचा हा पाहिजे होता अकोल्यात आपल्याला भेटतच नाही. तर मग तेव्हा इथं भरपूर आहे, ते छोटं पण आहे मोठं आहे थोडा. आणि आपल्याला हा 28चा घ्यायचा आहे, तर तो 28चा आपण घेऊन ना आता ना इकडं बनवायला मशीन आहे तिकडं द्यायचे बनवायला. तेव्हा इकडं आता आहे ना आता फॅनचा काम चालू आहे. तर ते आता फॅन देतात बनवून आपल्याला.
तसं नाही, तसं नाही, असं
असं आहे का?
हा तर नाही नाही.
असं आहे तेव्हा त्यांनी बराचसा बराचसा म्हणजे बारीक केलाय आणि आता <clears throat> थोडा राहिलाय. हे बघा हवा साफ्ट होता आपला. आणि आता तो बराचसा बारीक. <clears throat> तर हे बघा इथं बारीक केला, याला पुढं नट बसवायचे आहेत, याच्यात तो फॅन बसवायचा आहे आपल्याला. हा बघा हा फॅन आहे असं याच्यामध्ये नाही का बसवायचे. तर त्यांचं चालू आहे थोडा बसवायचं काम, थोडं बसत नाही, अजून थोडा बारीक करायला लागणार आहे. तर आता ते फक्त ते कान, आपण तिला कानच म्हणतो, पण त्या कानसीला त्यांच्या भाषेमध्ये हे म्हणतात, त्याला काय आपण म्हणतात. तर आता बसवायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. तर बरंच मोठं म्हणजे सगळ्याच प्रकारच्या इथं वस्तू बनवतात, म्हणजे असं होल पाडणे, काही पिना बनवणे.
तर याला अजून थोडंसं जास्त जरा लूज करायचं आणि म्हणजे आपल्याकडं म्हणजे मला तिला कानसीन आता थोड्या घशीतात आणि तिला फाईल म्हणतात नाही का, त्या कानसीला नाही का डिप्लोमेच्या भाषेमध्ये फाईल म्हणतात. तर आता झालं असेल आता. ते आता परत दुसऱ्या साईड कोण आहे नाही का आपल्याला होल पाडायचं, म्हणजे थोडा फक्त घासून घ्यायचं ना. तर आता ते आपण घासून घेणार आहे फक्त दुसऱ्या साईड कोण. तर ते घासायचं आता काम चालू आहे दुसऱ्या साईड कोण. आता घासायचं काम चालू आहे. आता मध्ये त्याला ना सेंटर घ्यायचे, म्हणजे सेंटर घेतला का एकदम मस्त प्रकारे त्याचा एकदम दोन्ही साईडला म्हणजे मग घासायला नाही का एकदम सोपं जातं सेंटर घेतल्यानंतर.
बघ किती लागले.
बस.
करू का माझं?
हा तेवढंच. हा
एवढा बस.
तर आता त्याला आहे ना थोडं थोडं आहे नाही का, बस 5.5.
5.5 झाला. 5.5 6 हो.
त्याला आता तो 28 आहे ना जाडी, तर त्याची 27.5 जाडी घ्यायची. ते 27.5 बरोबर त्या जॉईंट जो गाडीचा राहतोय त्या जॉईंटमध्ये बसत आहे.
जॉईंट बसवायचे
जॉईंट बसवायचं.
नाही, त्याचं नाही का एवढं परफेक्ट.
आम्ही ग्लँडर बसण्यापेक्षा इकडे सोपं जाईल ना. हा.
हे बघा, आता घासायचं काम चालू आहे.
हा.
27.5.
हा, साडे नाही, एवढं नाही, 7.5.
तर बघा, तर तिकडं आता ते धार लावायला गेलं त्याला. तेव्हा तिकडे धार लावी ते पानाला ना धारच नव्हती राहिली, तर मग ते गेलेत आता धार लावायला. बघ, आता त्या ज्या लोखंडाला म्हणजे कमी करायचे ना, तर त्या पान लावलंय आता तिकडं. एकदम बारीक राहत आहे त्या. ते बघा, आता लावलंय. आणि बघा, आता लोखंड आहे नाही का, लगेच असं कट कट होत ते येईल. एकदम असं बारीक बारीक त्याचे साल निघत आहे, लोखंडाचा किस निघत आहे. तर हे बघा, हे असं आहे नाही का, किस निघत आहे. हे बघा, लोखंड साळला का असा निघत आहे किस. तर ते बघा, लोखंडाचं आहे नाही का, आता आपला जो रॉड आहे ना, तर त्या रॉडचा आहे नाही का किस निघत आहे. तर हे बघा, थोडा आपण झूम केलाय. तर हे बघा, जुना लोखंड आहे ना, ते बघा आता काळा दिसत आहे आणि नवीन एकदम धवळा धवळा दिसत आहे. म्हणजे खाली उडत आहे ना, तर त्याचा किस निघत आहे. आणि बघा, हे बनवित आहेत म्हणजे एकदम म्हणजे असं फास्ट हात बसेल त्यांचा, रोज तेच तेच काम करायचं त्याच्यामुळं. मग तर थोडा जवळून दाखवितो. बघा, असं आहे. अशा पद्धतीत तिकडून नाही का असं. तर आता झालं आपला बनवून 6 इंच, 6 इंच लागत आता. आणि त्यांची ही पट्टी आहे माप मोजायची, स्केल म्हणजे ही स्केल आहे. ही बघा, ही ओरिजिनल एकदम साईज घ्यायला. हे बघ, हे लोखंड जे आहे ना, यांनाच ते लोखंड कट होत आहे. हे कशाच राहत आहे?
यानाचे हां कटिंग व्हील. तर हे ते व्हील आहे, त्यांनी लोखंड म्हणजे साळून निघत आहे ते.
मारू.
तर आपले जो साफ्ट होता त्याला आता आपण होल पाडणार आहे. हे बघा, ते होल पाडत आहे ते. त्याला होल पाडला ना म्हणजे फॅन आहे नाही का, फॅन मागं तुटून पाडणार नाही, त्याच्यामुळं तो होल मारायचा. ते आता होल झालाय पाडून.
हो.
आता परत आता दुसऱ्या साईडकडून होल पाडायचे आपल्याला इकडच्या साईड.
हा, इकडच्या आता सांग. 2 इंच तिकडून सोडून मारून घ्या. मोठ्या मारा आपण.
याच्यापेक्षा मोठा पाहिजे का?
हा, मोठा मार.
नीचे.
आणि या साईडला आपल्याला होल पाडायचं आहे.
घेऊ का इथं?
थोडं थोडं अजून पुढं.
हा, 2 इंच.
हा, बस.
हा.
हा, ओके, बस.
ओके. आता किती मोठा पाहिजे तुला?
मोठा पाहिजे.
किती मारते माहिती आहे का?
ते पाहिजे इथे, इथं पाहा ना तुम्ही.
14 ना. ते तिथे वर काय झालं?
हा, ते मारा.
हे मारू का?
हा.
हा, मारा बस.
लई मोठा होईल.
मारा मारा.
तर आता ते दुसरं पात आपल्याला जोडायचं आणि आता ते होल मारित आहेत बघा. आता दुसरा होल मारायचा. दुसरा होल एकदम फास्ट पडणार आहे आणि ते मोठे ते पान जे राहते का होल पाडायचं नको.
मागे मारून घ्या का? मागं नाही का इमर्जन्सी नट नको मारू का? काय गरज नाही.
नाही मारू, नाही मारू का?
नाही मारा तुम्ही, मारा.
साफ्टिंग नाही ना पडत.
थोडं नको, पण मग मारू ना.
नाही जात माग, फडका बांधलेला असल्या.
बेरिंग मधून जाणार आहे तसे ते, पण मग एक मारून घेऊ मामांना.
नको त्याच्या माग.
इकडे इकडे हातापाशी त्यांच्या. तुला काय वाटत?
नको, काय करत नाही.
नको रे, डबल डबल लय रिस्क करतो नाही का? प्रत्येक साफ्टिंग लय साफ्टिंग मागं सरकत आहे माले.
हा.
पण आता मी सुकाने बारीक केला, तिच्यामुळं अचानक स्पीडमध्ये गेली मागं निघून ना.
हा ना. हा.
मला लय मारत होती. एक मारून घ्यावं.
घे ना मारून.
कुठे इथं मारू का?
हा, इथं मारून घ्या.
इथं का?
हा, मारा.
तर आता परत आपल्याला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.